मी आनंदराव शेषराव शिंगारे, Bhagyashesh warta digital मीडियामध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज रोजी पाहू शकता, अर्धापूर शहरातील श्री संत सावतामाळी नगरकडे जाणारा हा मुख्य रस्ता आहे. या मुख्य रस्त्यावरती एक मीनाक्षी हायस्कूल कॉलेज आहे, जे अर्धापूर शहरामधील 12वीचं सेंटर म्हणून आज या ठिकाणी पाहिलं जाते. या ठिकाणी पाहू शकता की मुख्य रस्त्यावर मीनाक्षी हायस्कूलच्या बाजूलाच ही रस्त्याचं बांधकाम चालू आहे. या बांधकामामुळं पाहू शकता की एक गाडी या ठिकाणी रुकलेली आहे, जिच्यामुळं विद्यार्थ्यांना या ठिकाणी मोठा त्रास सहन करावा लागत आहे. एक गाडी बंद पडलेली आहे. वारंवार नगरपंचायतला सूचना देऊनही जाणून बुजून दुर्लक्ष होत असल्याचं नागरिकांचं म्हणणं आहे. पुढे येण्यास काही नागरिक तयार नाही आहेत, परंतु ह्या कामाकडं नगरपंचायत लवकर लक्ष देईल का, असा महत्त्वाचा विषय समोर येत आहे. आपण पाहू शकता, मीनाक्षी हायस्कूल या ठिकाणी 12वीचं सेंटर आहे. येणाऱ्या काही दिवस विद्यार्थी ये जा करणार आहेत मोठ्या प्रमाणामध्ये आणि अशी जर परिस्थिती राहिली तर पेपरसाठी काही विद्यार्थ्यांना त्राससुद्धा होणार आहे.
वर वर आहे. हे एक तासापूर्वी काय होता.
एका तासापासून हा ॲटो या ठिकाणी होता. आपण काय सांगाल? आपल्यासोबत नागरिक आहेत.
बा, माझी विनंती नगरसेवकांना, बा हे असे खड्डे पडलेले आहेत ना, व्यवस्थित बुजून घ्या. म्हणजे जनतेला खूप त्रास होते, गाड्याचा त्रास आहे, मोटरसायकलवाल्यांना त्रास आहे. दोन तीन ह्याच्या अगोदर मोटरसायकलवाले दोघं जण पडलेत, लेडीज होती त्याच्यासोबत, त्या लेडीजला मार पण लागलेला आहे. आणि आता माझी पण गाडी फसली होती, मला एक तास लागला त्या गाडीला काढायला.
विद्यार्थ्यांना काही त्रास झाला असेल का या ठिकाणी?
खूप खूप त्रास आहे ना आता, यायला जायला खूप त्रास आहे ना. आता हे रस्त्यावर पूर्ण गाड्या लागल्या, विद्यार्थ्यांचा त्रास आहे.
हा प्रश्न अर्धापूर शहरातील एकाच रस्त्याचा नाही, तर सबंध अर्धापूर शहरामध्ये हीच परिस्थिती आपण पाहू शकता. ही परिस्थिती सर्व अर्धापूर शहरामध्ये विकासाच्या नावावरती या ठिकाणी पाहू शकता आपण.
जागोजाग खड्डे तिथे, जागोजाग खड्डे.
प्रत्येक ठिकाणी.